आई कुठे काय करतेच्या प्रोमोला रसिक प्रेक्षकांनी एवढं बोललेत, एवढं बोललेत, तो त्यांचा हक्क आहे. तेच रसिक प्रेक्षक आहेत ज्यांनी aai kuthe kay karte सारखी मालिका एवढी सुपरहिट बनवली. जर ते डोक्यावर घेऊ शकतात तर ते आम्हाला बोलू पण शकतात. आईचा प्रवास पाहिला आहे सपोर्ट देताना, कधीतरी आईला सपोर्ट देऊन बघूया ना. कालची पिढी, मधली पिढी आणि आजची पिढी, येणारी पिढी कशी एक्सेप्ट करेल याचं मिश्रण आहे घरोघरी मातीची चुली.
बरोबर बरोबर. हॅलो, हाय, नमस्कार. मी मज्जा गर्ल अंकिता लोखंडे. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेचं ग्रँड सेलिब्रेशन सुरू आहे. मी ढेपेवाडा पुणे येथे आहे. स्टार प्रवाहाचे बिझनेस हेड सतीश सर माझ्यासोबत आहेत. कसे आहात?
मी मस्त आहे, तू कशी आहेस?
मी खूप मस्त. आणि इतकं छान प्लॅनिंग कसं काय जमतं?
I think हे सगळं श्रेय माझ्या टीमचं आहे आणि मार्केटिंग टीम आणि सोनाली आणि तिचे सगळे सहकारी. I think हे यश त्यांचं आहे की हे एवढं भव्य मार्केटिंग प्लॅन ते करतात आणि तुमच्या सगळ्यांचा एवढा नेहमीच सपोर्ट मिळतो, त्यामुळे आम्हाला अजून हुरूप येतो नवीन नवीन गोष्टी ट्राय करायला.
अगदीच. पण मला ना एक प्रश्न तुम्हाला खूप आधीपासून विचारायचा होता की मालिका विश्वात बरेच म्हणजे बऱ्याच अशा गोष्टी आहेत ज्या अजून आल्या नाहीयेत. खूप एक्सप्लोअर करू शकतो मालिका विश्व आपण, जे आपण करत नाही आहोत. पण जेव्हाही मी स्टार प्रवाहाचे प्रोमो बघते, एखादा विषय जुना जरी असेल ना तरी तो नवीन पद्धतीने मांडता येतो. तुमच्या डोक्यात अगेन लिस्ट असेल की मला इतक्या मालिका काढायच्या आणि इतके नवीन विषय आणायचे, पण कोणता विषय कधी आणावा हे कसं जमतं?
I think पुन्हा एकदा मी तेच म्हणेन की एक यंत्रणा आहे आमच्याकडे. हे फक्त मी एकटाच डिसाईड करत नाही. आमच्याकडे एक अख्खी टीम आहे जी प्रोसेस करत असते की आपण कधी कोणते शोज लॉन्च केले पाहिजेत, काय पद्धतीचे लॉन्च केले पाहिजेत, रसिक प्रेक्षकांना काय पद्धतीच्या गोष्टी आवडतील. आणि आम्ही फार काळजी घेतो की आम्ही ज्या गोष्टींचं सादरीकरण करतोय किंवा ज्या गोष्टी आम्ही रसिकांपर्यंत घेऊन येतोय त्या लोकांना आत्ता यावेळी बघायला आवडतील, त्या रसिक प्रेक्षकांना आपल्या वाटतील, अवतीभोवती घडणाऱ्या वाटतील, जेणेकरून रिलेटेबिलिटी वाढेल. त्यामुळे त्याच्या मागची ही अख्खी यंत्रणा आहे जी काम करत असते एक मालिका पुढे आणायला.
अगदीच. पण मगाशी एका पत्रकाराने तुम्हाला मस्त प्रश्न विचारला की जेव्हा प्रतीक्षाची एंट्री झाली तिने वेस्टर्न आउटफिट घातलेला. सो प्रत्येक वेळेला नेगेटिव्ह भूमिका ही वेस्टर्न आउटफिट का घालते आणि प्रत्येक वेळेला छान दिसणारी एखादी मुलगी पंजाबी ड्रेस किंवा साडी का घाल नेसते? अगेन मला अजून एक विचारायचं आहे की aai kuthe kay karte या प्रोमोला प्रेक्षकांनी बरंच ट्रोल केलं, पण स्टार प्रवाहाचा एक असा ऑडियन्स आहे जो ती मालिका बघतो पण. सो जेव्हा एखादा प्रोमो टाकताना एक असतं ना की अरे कदाचित इथे आपण जरा प्रेक्षक आपल्याला बोलू शकतात किंवा इथे प्रेक्षक आपल्याला मदत करू शकतात. मला अगेन माहिती आहे तुमचं उत्तर सेम असणार आहे किंवा तुमच्या टीमचा सपोर्ट आहे, पण ज्या इंडिव्हिज्युअली ऍज अ प्रेक्षक म्हणून त्या प्रोमोकडे बघताना विचार कसा असतो?
तू दोन प्रश्न विचारलेस, आधी मी कोणाचं उत्तर देऊ?
प्रतीक्षा.
ओके, मगाशी मला प्रश्न विचारल्यानंतर मी जे उत्तर दिलं होतं ते तू ऐकलंस का?
हो.
सी, मी काय कपडे घालतो ह्याच्यावर मी माणूस कसा आहे हे ठरत नाही. मी काय कपडे घालायचे, हा सर्वस्वी माझा निर्णय आहे, हा सर्वस्वी तुझा निर्णय आहे.
हम्म. हम्म.
तू काय पद्धतीचे कपडे घालून आलायस ह्याच्यावर मी कमेंट नाही करू शकत, कारण का तो तुझा चॉईस आहे आणि हा चॉईस आपण प्रत्येकाला दिलाच पाहिजे.
हम्म.
दुसरी फार महत्त्वाची गोष्ट, प्रतीक्षा वेस्टर्न कपडे घालून आली आहे म्हणून ती आजची आहे आणि म्हणून ती मॉडर्न आहे आणि म्हणून ती उद्धट आहे. पण रेशमानी छान साडी घातली आहे म्हणून ती मॉडर्न नाही आहे का?
हम्म, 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 हम्म.
ती एज्युकेटेड नाही आहे का?
हम्म.
ती आजची मुलगी नाही आहे का? तिच्यात आणि प्रतीक्षामध्ये असा किती वयाचा डिफरन्स असेल? हे फार महत्त्वाचं आहे.
हम्म.
आज रेशमाचा आपण त्या पात्राचा म्हणजे जानकीचा आणि ऋषिकेशचा आपण दहावा लग्नाचा वाढदिवस साजरा केला तुमच्या सगळ्यांच्या समोर.
हम्म. हो.
आज दहा वर्ष ती ह्या कुटुंबात आहे.
हो.
आज जेव्हा आपण ऐश्वर्या म्हणजे प्रतीक्षाचं कॅरेक्टर स्टेजवर बोलवलं तेव्हा ती काय म्हणाली, एक नवीन मेंबर आमच्या फॅमिलीत लग्न करून जॉईन होते.
हम्म. करेक्ट.
दहा वर्ष त्यांचं लग्न झालंय, म्हणजे दहा वर्षांनंतर हल्ली एक जनरेशन पाच वर्षाची आहे.
हो.
आपण असं म्हणूया की एका जनरेशन नंतरची ही मुलगी आहे.
बरोबर.
ती लग्न होऊन ह्या घरात आल्यानंतर मिसळल्यानंतर तिने ठरवावं ना तिला काय घालायचं, काय नेसायचं.
करेक्ट.
आज ती जेव्हा तिच्या बाबाच्या घरून आली तेव्हा ती ह्यांच्यासारखे कपडे घालून काय येईल? ती आजची मुलगी आहे. ह्या मालिकेमध्ये आम्ही आजच्या मुलीचं सुद्धा रिप्रेझेंटेशन तितक्याच महत्वाने दाखवतोय, कारण का कालची पिढी, मधली पिढी आणि आजची पिढी, येणारी पिढी कशी एक्सेप्ट करेल याचं मिश्रण आहे घरोघरी मातीची चुली.
बरोबर, बरोबर. अगदीच, अगदीच.
आता राहिला दुसरा प्रश्न, आई कुठे काय करतेच्या प्रोमोला रसिक प्रेक्षकांनी एवढं बोललेत एवढं बोललेत, तो त्यांचा हक्क आहे आणि आम्ही त्यांना तो हक्क देतो आणि त्यांनी जे काही बोललेत वो सराखों पे हमारे.
हम्म. करेक्ट.
कारण का आज तेच रसिक प्रेक्षक आहेत ज्यांनी aai kuthe kay karte सारखी मालिका एवढी सुपरहिट बनवली आहे. जर ते डोक्यावर घेऊ शकतात तर ते आम्हाला बोलू पण शकतात. पण त्याचसोबत मला हे सांगायचं आहे की आमची खात्री आहे की आम्ही आता ज्या पडावाच्या पुढे जाणार आहोत आई कुठे काय करतेला घेऊन, जितक्या लोकांनी आज नावं ठेवले त्याच लोकांना आम्ही हे सांगू की आम्हाला हे वळण घेणं गरजेचं होतं तुम्हाला अजून थोडीशी प्रगल्भ मालिका द्यायला.
हम्म.
का सांगतो मी तुला,
हम्म.
आपल्याला आई असते, आईला जेव्हा आई लागते तेव्हा कोण असतं?
कोणीच नसतं.
माझ्या आईची गोष्ट मला जेव्हा जेव्हा आई पाहिजे, आईला काय काय, आईने हे केलं पाहिजे ते केलं पाहिजे, हे सगळं आहे. आई नेहमी खंबीरपणे एका कुटुंबाच्या मागे उभी राहणं राहणं गरजेचं असतं आणि ती राहतेच.
बरोबर.
मी पडलो, तू पडलीस, हा पडला, गरज असेल तेव्हा आई लागते. आईला गरज असते तेव्हा कोण उभं असतं?
आता आईला गरज आहे. हरकत नाही. आज लोकांना असं वाटत असेल फार चुकीचं दाखवत आहे, हे बरोबर नाही आहे, तुम्ही बंद करा वगैरे, काहीही प्रॉब्लेम नाही. थोडे दिवस द्या, मग बघा आम्ही जे करतोय, जे दाखवायचा प्रयत्न करतोय ते बरोबर आहे का चूक आहे. कारण का मला फार असं वाटतं अपघात आईच्या आयुष्यात सुद्धा होऊ शकतात आणि आईच्या आयुष्यात अपघात झाल्यानंतर आज त्या आईला तिच्या कुटुंबाची गरज आहे. जसं अख्ख्या कुटुंबाला कधीतरी आईची गरज होती, आज आईला तिच्या कुटुंबाची गरज आहे. सासू उभी राहते असं म्हणून की चल ही तुझी आई अजून जिवंत आहे. सासू आणि सुनेच्या नात्याला एक कलाटणी देणारा कार्यक्रम जर सुरू होत असेल तर मला अखंड महाराष्ट्राला विचारायचं आहे, तुम्ही बघाल की नाही बघाल.
अगदीच. पण या उत्तराने कदाचित कदाचित नाही, I am sure की माझं मत परिवर्तन झालंय, कारण का मीही त्यातलीच होते की अरे हे काय आणलं आता. कारण का aai kuthe kay karte स्टार प्रवाहाचा ट्रेंड सेटर कार्यक्रम ठरला स्टार प्रवाहासाठी अगेन, कारण का त्याच्याने स्टार प्रवाह इतकं घराघरात पोहोचलं की नाही ही मालिका प्रत्येक आईने, कारण का aai kuthe kay karte हे आई सहज बोलून जाते, पण जेव्हा तोच कार्यक्रम इतका हिट ठरला त्यानंतर असं होतं की अरे आता हे काय रे, हे नको.
बरोबर आहे,
पण हे उत्तर ऐकल्यानंतर मला रिअलाइज होतं की जेव्हा माझ्या आईला काहीतरी लागतं तर ती मला नाही सांगत कधीतरी, ती काहीतरी एकटीच रडत असेल किंवा नसेलही, पण ती कोणाला सांगू शकत नाही, कारण का कदाचित तिची आई आता या जगात नाहीये.
करेक्ट.
सो खूप मला काय म्हणतात छान वाटलं हा प्रश्न विचारून, एक रिपोर्टर म्हणूनच की बरं झालं मी हा प्रश्न विचारला.
बरं झालं खरंच तू हा प्रश्न विचारलास, कारण मनापासून आम्ही तो प्रोमो केलाय. कारण खूप वेळेला आईचा प्रवास पाहिलाय सपोर्ट देताना, कधीतरी आईला सपोर्ट देऊन बघूया ना.
अगदीच अगदीच अगदीच. पण स्टार प्रवाह ज्या पद्धतीने पुढे जात आहे, टचवूड, आता पुढे काय असं प्रत्येकालाच वाटतं, कारण का तुम्ही नवीन मालिका आणताच प्रेक्षकांच्या भेटीला, पण आता असं वाटतं का की आता थोडं हटके एक मालिका आणावी जी खरंच अजून एक ट्रेंड सेटर ठरेल?
आम्ही काम करतोय, आमचे प्रयत्न सुरू आहेत. लवकरच त्या मालिकेच्या प्रेस कॉन्फरन्सला पण भेटूया, जेव्हा तू म्हणशील की अरे येस ये हटके है.
अगदीच. आणि नेहमीच मला तुमच्याशी गप्पा मारायला खरंच आवडतं, कारण का एक पॉइंट ऑफ व्ह्यू मिळतो गोष्टींकडे आणि मालिकांकडे बघण्याचा की जो कदाचित मी विचार नव्हता केला, जो ज्या पॉइंट ऑफ व्ह्यूने तुम्ही मला समजवलं किंवा प्रेक्षकांना सांगितलं. अगेन याच्या खाली जे कमेंट येतील ते पॉझिटिव्ह नक्कीच असतील, कारण का प्रश्नांची उत्तरं मिळालीत.
ॲक्च्युली मला असं म्हणायचं आहे की मी जे उत्तर दिलंय ते मला पॉझिटिव्ह कमेंट्स मिळाव्यात म्हणून नाही दिलंय.
हा, अगेन.
मी जे उत्तर दिलंय मी ह्याच्यासाठी दिलंय की इतक्या लवकर गिव्हअप करू नका. एखादं वळण घेऊन परत पुढे हायवे असतो, ते वळण कदाचित खडबडीत असेल पण पुढे परत हायवे लागतो. आम्ही प्रयत्न करतोय की तुमच्या सगळ्या प्रश्नांची आणि तक्रारांची उत्तरं अगदी अगदी छानपणे देऊ. आम्ही प्रयत्न करतोय, थोडा पेशन्स ठेवा, उत्तर नक्की मिळेल.
खूप मस्त, thank you so much आणि all the very best.
Thank you, thank you so much, thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.